सिल्लोड तालुक्यातील अंभई भराडी या बारा किलोमीटर रस्त्याची मागील काही महिन्यांपासून अक्षरशः चाळणी झाली होती. रस्त्यावर जागोजागी मोठमोठे खड्डे पडल्याने वाहन चालवणे कठीण झाले होते. एक खड्डा टाळला की दुसऱ्या खड्ड्यात गाडी अडकत असल्याचे चित्र कायम होते. याबाबत एमसीएन न्यूजने बातमी प्रसारित केली होती. या बातमीची दखल घेत अंभई भराडी रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे काम प्रशासनाने हाती घेतले आहे.
अंभई भराडी हा रस्ता आठ महिन्यांपूर्वी डांबरीकरण करून तयार करण्यात आला होता. मात्र काही महिन्यातच रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. याबाबत एमसीएन न्यूजकडून चौदा नोव्हेंबर रोजी विशेष बातमी प्रसारित करण्यात आली होती. या बातमीची प्रशासनाने दखल घेतली असून संबंधित विभाग आणि ठेकेदाराने सतरा नोव्हेंबरपासून खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतले आहे. अंभई, वडाळा, भोजगाव परिसरातील वाहन चालक आणि नागरिकांनी तातडीची कारवाई झाल्याने आनंद व्यक्त करून एमसीएन न्यूज चॅनलचे आभार मानले आहे. Anis Beg, M C N news, Ambhai, Sillod.